नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. वेळेआधीच दाखल झालेल्या मान्सूनने घेतला आहे ब्रेक, पण आता थेट या तारखेला मुसळधार पाऊस कोसळणार. वेळेआधीच हजर झालेला मान्सून आता दडी मारली असून त्याने राज्यात आता ब्रेक घेतला आहे. पण राज्यात आता मान्सून थेट तेरा जून रोजी सक्रिय होणार आहे. मे महिन्यातच दाखल झालेल्या मान्सूनने सुरुवातीच्या काही दिवसातच नागरिकांची दानादान उडवली होती. राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस होऊन जनजीवन विस्कळीत झाले होते. मात्र त्यानंतर आठवडा उलटूनही हवा तसा पाऊस बरसला नाही. पाऊस रेंगाळला असल्याने आता मुसळधार पावसासाठी आणखी चार दिवस वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीसाठी आणखी काही दिवस वाट पाहावी असा सल्ला कृषी विभागाने दिला आहे. तेरा जून पासून पुन्हा महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होऊन मध्यम पावसाची शक्यता आहे. सध्या निम्म्या महाराष्ट्रातच मान्सून व्यापला असून खानदेशसह विदर्भातच मान्सून रेंगाळत आहे. तसंच पावसासाठी पोषक वातावरण नसल्याने हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. पुढील चार दिवसही राज्यात किरकोळ पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मृग नक्षत्रात पावसाची शक्यता अधिक आहे असं हवामान विभागाने वर्तवलं आहे. दहा जून म्हणजेच आज मुंबईसह कोकणातील सात जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. दहा ते बारा जून दरम्यान पावसाचा जोर काहीसा कमी होणार आहे. तसंच बारा जून पर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान पावसाने ब्रेक घेतल्याने उकाडा प्रचंड वाढला आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मान्सून पुन्हा सक्रिय होणार. तेरा जून पासून राज्यात या ठिकाणी पुन्हा धोधो बरसणार पाऊस. पदार्पणातच दोन चार शतके ठोकून विक्रमांची बरसात करणाऱ्या क्रिकेटपटूसारखा माहोल केल्यानंतर एकदम बॅड पॅच आल्यासारखी मान्सूनची स्थिती झाली आहे. सव्वीस मे रोजी मुंबईत आणि त्यानंतर गडचिरोली मार्गे विदर्भात दाखल झालेल्या मान्सूनने मोठा ब्रेक घेतला. तेरा जून पासून पुन्हा महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होऊन मध्यम पावसाची शक्यता आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून रुतून बसलेला मान्सून खानदेश, नाशिक व विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात पोहोचू शकला नाही. निम्मा महाराष्ट्रच मान्सूनने व्यापला असून शेतकरी पेरणीसाठी सक्रिय मान्सूनच्या प्रतीक्षेत आहेत.
सध्या मान्सून खानदेशसह विदर्भाच्या अलीकडेच थबकला आहे. त्याच्या पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण नाही. पुढील चार दिवसही राज्यात किरकोळ पावसाची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी वातावरण अनुकूल आहे. मृग नक्षत्राचा पावसाची शक्यता आहे असे अभ्यासकांना वाटते. राज्यात कुठे आणि कशी शक्यता आहे पाहूया सविस्तर. दहा जूनला मुंबईसह कोकणातील सात जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नंतर दहा ते बारा जून दरम्यान पावसाचा जोर काहीसा कमी होईल. बारा जूनपर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. एकशे चोवीस वर्षातील सर्वात ओला महिना म्हणून मे महिना गणला गेला आहे. मे महिन्याच्या उत्तरार्धात व मान्सून मुंबईत दाखल होण्याच्या काळात देशात अधिक पावसाची नोंद झाल्याचे हवामान खात्याने म्हटले होते. मे महिन्यात एकशे चोवीस वर्षात प्रथमच एकशे सव्वीस पॉईंट सात मिमी पाऊस झाला. शेतकऱ्यांनी मान्सूनच्या पावसाच्या ओलीवर व मान्सून सक्रिय झाल्यावर पंधरा जून नंतर चांगल्या वाफशावर पेरणीचा निर्णय घ्यावा असे माणिकराव खुडे हवामान तज्ज्ञ यांनी सांगितले आहे. महाराष्ट्रात या तारखेपासून पुन्हा पाऊस झोडपणार, तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील अनेक भागात मान्सूनने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या अर्ध्या भागात मान्सून पोहोचला असला तरी तो उर्वरित भागात अडकला आहे. आता तेरा जूनपासून मान्सून पुन्हा सक्रिय होईल, त्यामुळे राज्यात मध्यम पावसाची अपेक्षा आहे. सध्या खानदेश, उत्तर नाशिक आणि उर्वरित विदर्भात मान्सून पोहोचलेला नाही. हवामान खात्याच्या मते सध्या या भागात मान्सून पुढे सरकण्यासाठी आवश्यक असलेली अनुकूलीय वातावरणीय स्थिती नाही. त्यामुळे राज्याच्या मध्यम आणि उत्तर भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर मान्सूनच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक भागात शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत पूर्ण केली असून पेरणीसाठी फक्त नियमित पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार दहा जून रोजी मुंबईसह कोकणातील सात जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दहा ते बारा जून दरम्यान पावसाची तीव्रता काहीशी वाढण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर तेरा जूनपासून महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची अपेक्षा आहे. या काळात मृग नक्षत्र सुरू होणार असल्याने या काळात मान्सूनच्या प्रगतीसाठी परिस्थिती अनुकूल असेल असे हवामानशास्त्रज्ञांचे मत आहे. याच दरम्यान बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. या भागातही विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.